मराठा आरक्षणासाठी करमाळ्यातील एकाने आत्महत्या केल्याची बातमी समोर येत आहे. करमाळ्याचे माजी नगरसेवक श्री बलभीम विष्णू राखुंडे वय ऐंशी यांनी राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये मराठा आरक्षण मिळत नसल्याने आपण आत्महत्या करत असून manoj jarange यांना आपला पाठिंबा असल्याचे लिहिलेले आहे.
आरक्षणाचं हे आंदोलन पेटलेलं आहे आणि करमाळा तालुक्यातील आणि मराठा आरक्षणातील अग्रगण्य नाव म्हटलं तर बलभीम दादा राखुंडे हे होते.
बरं,
आज त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी कुठेतरी आत्महत्या केली आहे, काय सांगायला?
त्याच्याबद्दल असं सांगायचं की माझ्या जन्मापासून ते समाजासाठी आरक्षणासाठी झगडत आहे. गेले जवळजवळ पस्तीस वर्ष आज माझं वय आहे, त्याच्या पूर्वीपासून ते समाजासाठी बलिदानाचं आज त्यांनी बलिदान दिलेलं आहे.
याविषयी त्यांच्यासोबत काही गेल्या आठवड्यात वगैरे चर्चा झाली होती का?
आणि चर्चा झाली होती की त्यांनी प्रत्येक वेळेस सांगत होते की बाबा ज्यावेळेस मरून manoj jarange पाटलांचं साहेबांचं जिथे जिथं कुठं आरक्षणाच्या संदर्भात भूमिका असेल तिथं जाऊन हजेरी देणे किंवा त्यांच्यासोबत राहणे.
आता manoj jarange पाटील यांनी अनेक मराठा युवकांना आणि प्रत्येकाला सांगितलेलं आहे की आत्महत्या करू नका, परंतु आरक्षण मी मिळवून देण्यासाठी समर्थ आहे आणि आरक्षण मी मिळवून देणारच हे सांगितलेलं असताना सुद्धा आत्महत्या करण्याची आता परत सुद्धा का वेळ येते?
सा त्याच्यात असं की बाबा आरक्षणाचं त्यांनी डि डिक्लेअर केलेलं असताना त्यांना सरकारने का वेळ लागतो ह्याच्यासाठी सरकारनं त्यांनी हे पाऊल उचललं.
तर हे जी त्यांनी काही चिठ्ठी वगैरे सोबत ठेवली होती, चिठ्ठीत काय उल्लेख होता?
हो आहे ना, चिठ्ठीत असा उल्लेख आहे की बाबा समाजासाठी आरक्षण मिळावं हा माझा उद्देश आहे आणि जरांगे पाटलांना ह्याच्या सहमती मिळावी आंदोलनासंदर्भात असं मी लिहिलेलं आहे.
बापू, मराठा समाजाला आरक्षण मिळावं ह्या प्रत्येकाची भावना आहे आणि त्याचप्रमाणे बलभीमदादा राखुंडे यांची सुद्धा तीच भावना होती, समाजाला आरक्षण मिळावं. पण आणि त्या संदर्भात असे ऐकण्यात येते की तुमच्यासोबत सतत याविषयी चर्चा होत होती, काय त्या चर्चा काय होती?
अलीकडच्या काळात त्यांची तुमची या संदर्भात चर्चा झाली?
खरं बघितलं तर आज मोठं दुःख मराठा समाजावरती दादांच्या रूपानं आज त्यांच्या जाण्याने झालेलं आहे. दादांनी वेळोवेळी मराठा समाजासाठी खूप प्रयत्न केलेत, म्हणजे आत्ताच नाही, दादांचा लढा त्यांच्या तरुण वयातच त्यांनी मराठा समाजासाठी काम चालू केलं होतं. ज्या ज्या वेळेस दादांसंग चर्चा व्हायची त्या त्यावेळेस दादांचं फक्त एकच असायचं की माझ्या गोरगरीब मराठा समाजातील तरुणांना नोकरी मिळली पाहिजे, त्याच्यामध्ये आरक्षणसाठी दादा कायम झटत होते. त्यांची समाज आज दुःख झालेलं आहे आम्हाला की त्यांची पोकळी निर आमच्या समाजात पोकळी निर्माण झालेली. त्यांच्या कुटुंबाच्या पाठीमागं करमाळा शहरातील तालुक्यातील सकल मराठा समाज त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे असं मी या निमित्ताने म्हणतो.
कुटुंबियांशी या बाबतीत आपण चर्चा केली?
झाली चर्चा. कुटुंब त्यांचं जर आज जरी दुःखात असलं तरी त्यांच्या कायम पाठीशी मराठा समाज कायम पाठीशी राहील.
या निमित्तानं एक जाणून आलंय की तालुक्यामध्ये अतिशय आंदो आरक्षणाच्या बाबतीत तीव्र भावना असलेला समाज आहे आणि अशा तीव्र भावना असताना समाज बांधवांना सकल मराठा समाजाच्या वतीने आपण काय आवाहन
की आव्हान एवढंच करतो की जे दादांचं जे पाऊल होतं त्या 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 ते पाऊल आपण ते तसं करू नये.
आज जरांगे पाटलांनी देखील
की त्यांनी सकट जरांगे पाटील यांनी सकट आवाहन केले की शेवटच्या टोकाला तुम्ही जाऊ नका, आरक्षण घेतल्याशिवाय तर आपण गप्पच बसणार नाही, परंतु हे पाऊल टाकू नये असे मी समाजाला विनंती करत आहे.
आता आपण राजकारणामध्ये सक्रिय आहात आणि राजकारणामध्ये सक्रिय असताना सुद्धा राजकारणामध्ये आता मराठा आरक्षणापासून कुठंतरी समाजाला दुर्लक्षित करण्यासाठी विविध विधाने केली जात आहेत. त्यामध्ये अं, भिडेंचं विधान म्हटलं तर त्यांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज हा वाघ सिंह आहे, त्याला आरक्षणाची गरज आहे.
अशा विधानांमुळे तीव्रता वाढते का?
कुठेतरी म- मग मराठा समाजाच्या कुठेतरी भावना किंवा अशा प्रकारे भरकटलं जातं.
भावना तर दुःखच आहेत, परंतु आज त्या बोलण्यावरती उचित ठरत नाही, कारण आमच्या सगळ्याचे आधारस्तंभ आज आमच्यातनं निघून गेल्यामुळे आज आम्ही सर्व शहरवासी या दुःखामध्ये आहे, त्याच्यामुळे त्याविषयी आज मी बोलू शकत नाही. परंतु दादांनी ज्यासाठी केले ती करमाळा शहरातील मराठा समाज कदापिही म्हणजे विसरणार नाही. कायम दादांच्या पाठीशी, दादांच्या कुटुंबाच्या पाठीशी समाज कायम राहील.